नमस्कार खवय्ये, Jyoti's Kitchen मध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण इथे चमचमीत अशी रेस्टॉरंटपेक्षाही भारी लागणारी वेगळ्या पद्धतीने बनवलेली दम आलूची रेसिपी बघणार आहोत. तर चला त्यासाठी काय साहित्य लागणार बघूया. पाव किलो छोटे बटाटे घेतलेले आहेत मी, वजनी दोनशे पन्नास ग्रॅम. अर्धा वाटी फेटलेलं दही घेतलेलं आहे. दोन काश्मीरी मिरच्या मी इथे भिजत घातलेल्या पंधरा ते वीस मिनटं गरम पाण्यामध्ये. दोन मीडियम आकाराचे टोमॅटो आपल्याला घ्यायचे बारीक चिरलेली. तीन मीडियम आकाराचे कांदे बारीक चिरून. आता मसाले बघूया. अर्धा चमचा जिरे, एक चमचा गरम मसाला, अर्धा चमचा सोप पावडर घ्यायची आहे, अर्धा चमचा जिरा पावडर, पाव चमचा हळद, एक ते दीड चमचा लाल तिखट आणि धणा पावडर एक ते दीड चमचा. हिंग आपल्याला इथे पाव चमचा घ्यायचा आहे. कसुरी मेथी एक चमचा. पुढचं साहित्य बघूया. अर्धा इंच मी आलं घेतलेलं आहे इथे आणि सात ते आठ लसूण पाकळ्या घेतलेला आहे. मिरची, लसूण, आलं आपल्याला याची पेस्ट करून घ्यायची आहे. बटाटे आपले व्यवस्थित उकडले गेलेले आहेत, तर आपण त्याची साल काढून घेणार आहोत. सर्व बटाट्याचे आपल्याला इथे साल काढून घ्यायचे आहे. बटाटे शिजवताना आपल्याला जास्त शिजवायचे नाही आहेत. तर हे बघा, सर्व बटाटे आपल्याला सोलून झालेले आहेत. त्याला आता आपल्याला फोर्कच्या साहाय्याने, काटा चमच्याच्या साहाय्याने होल पाडून घ्यायचे आहेत. जास्त डीपमध्ये आपल्याला करायचे नाही आहेत. सर्व बाजूने असे बटाट्यांना टोचे मारून घ्यायचे आहेत. तर आता हे आपले करून झालेले आहेत. दही घ्यायचं आहे आपल्याला, फेटून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि त्यामध्येच आपल्याला सुके मसाले टाकून घ्यायचे आहेत. जिरा पावडर, त्यानंतर सोपची पावडर टाकायची आहे, गरम मसाला, धना पावडर, लाल मिरची पावडर टाकायची आहे. तर हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी टाकून आपल्याला हे सर्व फेटून घ्यायचं आहे. आता मिक्सरमध्ये आपण आलं लसूण आणि लाल मिरची जी घातलेली होती भिजत त्याची पेस्ट करून घ्यायची आहे. त्यामुळे दम आलूला एकदम भारी चव लागते आणि थोडेसे तिखटही होतात, चवीला उत्तम लागतात. आता एका कढईमध्ये मी तेल टाकलेलं आहे. बटाटे आपल्याला त्यामध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत. गोल्डन ब्राऊन आपल्याला बटाटे करून घ्यायचे आहे, त्यामुळे भाजीची चवही छान लागते आणि बटाटेही टेस्टी लागतात भाजीमध्ये. तर अशा प्रकारे आपल्याला हे सर्व बटाटे आहेत ते तळून घ्यायचे आहे. अशा प्रकारे दम आलूची तुम्ही जर भाजी बनवली तर खूप चविष्ट लागते हॉटेलपेक्षाही, कारण हॉटेलमध्ये जे असते ते थोडीशी गोडसर असते, तर त्याची चव आपल्याला व्यवस्थित लागत नाही. तर ह्या प्रकारे नक्की बनवून बघा. बटाटे आपले सगळे तळून झालेले आहेत. तेल ह्यातलं मी थोडंसं कमी करून घेते, एवढं तेल आपल्याला लागणार नाही आहे. आता त्याच कढईमध्ये आपण फोडणी देणार आहोत. जिरे टाकून घ्यायचे आहेत, त्यानंतर हिंग, तेजपत्ता टाकणार आहे मी आणि व्यवस्थित आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. त्यामध्येच कांदा टाकून गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांद्याला गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला तो परतून घ्यायचा आहे. त्यामुळे ग्रेव्ही आपली जी आहे ती घट्ट होते. आता मीठ टाकून घेऊया, त्यामुळे कांदा आपला लवकर परतला जाईल. कांदा आपला छानपैकी परतला गेलेला आहे. हे बघा, असाच आपल्याला कांद्याचा कलर हवा आहे. जास्त आपल्याला काळसर करायचा नाही आहे, कडवटपणा येतो त्यामुळे. त्यानंतर आपण आता यामध्ये बनवलेली पेस्ट टाकून घेणार आहोत. पेस्ट टाकल्यानंतर आपण पुन्हा एकदा परतून घेणार आहोत. जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. साधारण पाच मिनिटं आपल्याला ही पेस्ट परतून घ्यायची आहे, जेणेकरून त्याचा कच्चेपणा नाहीसा होईल. त्यानंतर बारीक चिरलेले टोमॅटो आपल्याला त्यामध्ये टाकून परतून घ्यायचं आहे. ग्रेव्हीला घट्टपणा येण्यासाठी टोमॅटो आपल्याला गळेपर्यंत परतून घ्यायचा आहे, जेणेकरून त्याची पेस्ट छान प्रकारे त्यामध्ये मुरली जाईल. तर हे बघा, ग्रेव्हीला छान प्रकारे तेल सुटलं गेलेलं आहे. तर ह्याच प्रकारे आपल्याला परतून घ्यायचे आहे. जास्त तेलाचा वापर न करताही आपण चविष्ट भाज्या बनवू शकतो. तर ह्याच प्रकारे आपल्याला ग्रेव्ही परतून घ्यायची आहे. त्यानंतर त्यामध्ये हळद आणि कसुरी मेथी टाकून आपण परतून घेणार आहोत. कसुरी मेथी टाकल्यामुळे दम आलूची चव खूप छान लागते आणि एक वेगळ्या पद्धतीची चव ही नक्की ट्राय करून बघायला पाहिजे. आता त्यानंतर दह्यामध्ये आपण सर्व मसाले टाकले होते, ती पेस्ट आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. दह्यामध्ये टाकण्याचं कारण हेच की दही टाकल्यानंतर ते फाटू नये, त्यामुळे आपण त्यामध्ये मसाले टाकून ही ग्रेव्ही परतून घेणार आहोत. दही जर डायरेक्ट मसाल्यामध्ये टाकलं तर ते फाटलं जातं आणि ग्रेव्ही त्याची चांगली होत नाही, त्यामुळे आपल्याला हे मसाले त्यामध्ये टाकून घ्यायचे असतात. तर ह्या प्रकारे आपली ग्रेव्ही तयार झालेली आहे. त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया आणि आपण बटाटे जे घेतलेले होते ते त्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. तर हे बघा, दिसायलाही किती छान दिसते ना. तुम्हाला आवडत असलं तर तुम्ही यामध्ये थोडीशी साखर किंवा थोडासा गुळाचा वापर करू शकता. तर मी इथे अर्धा चमचा साखर वापरलेली आहे. चव बॅलन्स होण्यासाठी इथे आपण साखर वापरणार आहोत. साधारण दहा मिनिटं ही मी शिजवून घेतलेलं आहे. तर हे बघा, दिसायला काय अप्रतिम भाजी दिसते ना. तर अशी दम आलूची रेसिपी तुम्ही नक्की घरी करून बघा, सर्वांना नक्की आवडेल. आणि कमी तेलामध्येही आपण किती छान भाजी बनवू शकतो. हे बघा, तेलही त्याला भरपूर प्रमाणात इथे दिसतं पण आहे. कमी तेल जरी वापरलं, मसाले परतले तरीही त्याला छान तेल सुटतं. तर हे बघा, दिसतानाही आपली दम आलूची रेसिपी किती छान दिसते ते. तर अशा प्रकारे तुम्ही घरी नक्की करून बघा, सर्वांना नक्की आवडेल.
तर एका बाउलमध्ये आता आपण सर्व करून घेऊया. दिसताना किती अप्रतिम दिसते ना. तर हे बघा, बटाटे हे आपले व्यवस्थितपणे शिजले गेलेले आहे. ग्रेव्ही ही छान प्रकारे तयार झालेली आहे आणि भाजीचा कलरही अप्रतिम आलेला आहे. तर अशा प्रकारे तुम्ही नक्की घरी करून बघा, सर्वांना नक्कीच आवडेल. आणि माझी रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.